आपण पाहत आहात Adarsh Bharat 24 News. Tumsar तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशन अंतर्गत चिखला माईन परिसरातून नील चौधरी हा 4 वर्षाचा चिमुकला बुधवारी दिनांक 1 जानेवारीला सायंकाळी 4:30 वाजताच्या सुमारास अंगणात खेळत असताना अचानक बेपत्ता झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. गोबरवाही पोलीस, नाकाडोंगरी वन विभाग यांनी संयुक्त शोधमोहीम राबवूनही चिमुकल्याचा पत्ता लागला नाही. यामुळे परिसरात तर्कवितर्क व संतापजनक चर्चेला उधाण आले आहे. याबाबत गोबरवाही पोलीस स्टेशन येथे अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी, गोबरवाहीचे पोलीस निरीक्षक विनोद गिरी व वन विभागाचे अधिकारी चिखला येथे तळ ठोकून वन विभाग तथा पोलीस विभागाने स्थानिक युवकाच्या मदतीने शोधकार्य राबविण्यास सुरुवात केली. हा परिसर घनदाट जंगलव्याप्त असल्याने घनदाट जंगलात ड्रोनने सर्च ऑपरेशन राबविण्यात आले. संपूर्ण परिसर जंगल पिंजून काढला, पण चिमुकल्याचा पत्ता लागला नाही. बुधवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास नीळ खेळत असताना अचानक बेपत्ता झाला होता. त्या दिवसापासून सुरू असलेल्या शोधकार्याला 3 दिवस लोटले आहे, पण नीलचा अजूनही पत्ता लागला नाही. गेल्या 3 दिवसापासून मुलगा डोळ्यांनी दिसला नाही. आई आरती व कुटुंबातील मंडळीच्या डोळ्यातील आसवे थांबण्याचे नाव घेत नाही. वन विभाग तथा पोलीस प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन जबाबदारीने शोधमोहीम राबवून नीलचा शोध घेण्यात यावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Adarsh Bharat 24 News करता संदीप पडाळे, भंडारा.
मुलगा?
1 तारखेला 4:30 वाजे.
कुठं होता?
लंब्या हाताचा शर्ट घालून होता आणि पॅन्ट जीन्स होता. मग भांडे घासायला गेलं, खेळतच आहेत ना, म्हणून मी का नाही मग भांडे घासून आलं तुरुत आणि पाहतो तुनाचं चिंगण येते घरामध्ये, काही नानी हा दे, नानी तो दे म्हणून. तर मग मी जशी तो भांडे घासून आला नाही तर मला शंका आली. तर म्हणून मी तुरंत म्हणलं आरतीला, आरतीला म्हणतो ह्या हिमांगीला नील कोठे आहे म्हणून. तशीच मग इकडे तिकडे माहीत नाही होतं, मग इकडे तिकडे पाहिलं, चार इकडे जिकडे जिकडे कार्यक्रम तिकडे सगळंच पाहिलं मी ना. पावाला हिंडलो सोडलं, कोणाकडे गेला असेल की जिकडेही कार्यक्रम होता मंदिराकडे, मग इकडेही असेल म्हणून सबकडे पाहिलं, दुकानं नाले नुले विहिरी उरी सब पाहिलं. मग त्या दिवशी माझे भासरे आले होते याचे MP माईचे. म्हणलं जास्त जेवण घेतलं होतं, पहिल्या वेळेस सांगतो, जास्त जेवण घेतलं आणि आम्ही येथे नातू मी जेवण करायचे घासत त्याला चारत होतो. तर मग का मग तेवढ्यात आले म्हणते ते हिमांगी सांगते, आई बाबा आले म्हणते. ते म्हणते बसता जेवण करता का? तर नाही. मग ती म्हणलं चहा मांडू का? मग तो थाली सोडलं ना, मग मी चाय मांडायला गेलो. तो पोरगं येथेच खेळत होता. काय मग आला आणि त्याला दोन घास चारून दिलं. म्हणते चा मी म्हणतो दादाले म्हणते याचा आशीर्वाद घ्या म्हणतो, मोठे आहेत तो म्हणतो. पहिला दिवस आहे तर नवीन सालाचं बस एक दोघांना पाया घ्यायला लागलं, जेवण केलं, असं झालं.
असं तुम्हाला?
नाही मला इथं शंका नाही ना, कोणीच नाही ना, नवीन माणूस इकडे कोणीच नाही येऊ शकेल. हो, सब आपलेच आहेत ना इकडचे ते तेवढे.
म्हणजे कोणी अपहरण वगैरे केलं असेल काही असं तुम्हाला शंका नाही?
नाही, मला वाटलं इकडे कार्यक्रम असेल तिकडे गेला असेल, तिकडे पाहायला गेलो. म्हणलं नील कोणाचे म्हणते माहीत नाही. मग तिकडे गेलो पाळीकडे, तिकडे अर्ध्या दूरवरी पाहिले तर तरी पण काही नाही. मग म्हणते तिकडे कसं आहे, तिकडे तर जायच नाही. मग अजून दुर्गा चौकडे मग हे तीन चार लाईनी पाहिलं आणि इकडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.